हे पन्नास रुपयाला आहे आणि तिथे नंबर येणार ना, ते लागल्यावर भेटणार. हे बघा, आता इथे नंबर दिलेले आहेत. इथे मला तर कधी काय लागलेलं नाही. आता बघूया काय लागतंय काय. हे एवढे एवढे हे बघा, एवढे प्राइजेस आहेत, पण काय लागणार काहीच नाही. आम्हाला काहीच नाही लागत कधीच. आता बघूया इथे काय लागतंय का बघूया. इथे आलोय आलोय तर बघूया आता काय टाकतोय. बघ इकडे एवढे प्राइजेस आहेत एवढे. हा बघा, हा स्पीकर पण आहे. हे स्पीकर कितीला आहे? सहा नंबरवर आहे. लागणारच नाही कधी.
सिंगल नंबर
ए सी लागेल का? ए सी नाही, ए सी पण नाही लागणार. बघा, चला बघूया काय लागते का बघूया.
सिंगल नंबर.
हे टाकून बघ.
प्लीज मला नाही हवंय, नाही हवंय, नाही हवंय, नाही.
इथून गेला बॉल पहिला गेला, चारवर गेला,
चार.
तीन, सात झाले. किती झाले अजून? किती पाहिजे?
अजून काय सगळे बॉल टाकायचे तर तुला.
गेला. इथे ना माझे गेलेत बघा किती, पाच चार तीन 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 म्हणजे अठरा झालेत. आता मला सहा पाहिजे जिंकायला, सहा पाहिजे जिंकायला. नाही जिंकणार म्हणजे सहा. पन्नास रुपये आहे आणि हा बॅडमिंटन आहे. पन्नास रुपयात बॅडमिंटन भेटतो ना? नाही मिळले का कुछ? कसा टाकू इथून? असं मला जमतच नाही.
पाच.
तीन वर गेलाय. आता काहीच नाही लागलं. बघितलं, पन्नास रुपये माझे, पन्नास रुपये माझे फुकट गेलेले आहे. ते बघा, नंबर बघू शकताय, काहीच नाही लागलेलं आहे. म्हणजे इथे वेस्ट आहे. लक आजमावायचं असेल तर या इकडे.